असं जर हात असं. तर सर्व ताईंना आणि भावांना नमस्कार, माझा रामराम. आणि तुम्हाला सांगायचं एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे, म्हणून आज मी व्हिडिओ काढतो तुमच्यासाठी खास. झालं असं, 8 दिवसाखाली एक भैया आला होता चादर ऐकणारा, तर त्याच्यापाशी ही चादर होते. तर मग आम्ही घेतले. मी काय वरी गेलो पाण्याकडं, पाणी लावायला, पाण्याची मोटर चालू होती माझी, मी गेलो वरी. तोपर्यंत आमच्या बायकोनं काय केलं, ठरवलं ती, तिला काय माहिती आता मध्ये कापूस निघते ना असं होतंय, ठरवलं त्यांनी 1200ला का 1300ला 3 रग ठरवले. मग मी पुन्हा आलो खाली, तर मला म्हणली रग घेतले 3 घ्यायचे ते 3 1200 रुपयाला का 1300 रुपयाला देतो म्हणले. म्हणली घ्या बाबा म्हणलं. मग मी नग माझ्या मनात नव्हतं घ्यायचं, तिच्या मनात होतं, मग घे बाबा म्हणलं. तर सांगतो तुम्हाला, असं वरून लुक आहे. आता ही लुक आता वरून ही छान दिसते, असं माणूस ह्याच्यामध्ये काय होतंय फसत नाही, त्याला काय वाटतंय चांगलं आहे असं वाटतं. पण ह्याच्या आतल्या बाजूला जी कापड आहे ना, तुम्हाला सांगतो मी, हे कापड आतला हे खूप खराब आहे, लई हलका आहे, हे लगेच फाटतंय ना. ह्याच्यामध्ये कापूस आहे, तुम्हाला दाखवतो आता मी. ह्याला घेऊन फक्त 8 दिवस झाले, 8 तर 8 दिवस झाले. बघा बघा फाटले. हे हे आहे ना, हे कापूस आहे आणि ह्याच्यामधलं जे कापड आहे ते नुसतं कापड पातळ एवढं आहे की बस फाटते हाताने. बघा लय हलकं कापड आहे. तर तुम्हाला सांगतो मी, असलं घेऊच नका अजिबात, फसू नका. 8 दिवस सुद्धा ह्याला झालं नाही घेऊन, तर ह्याची अवस्था अशी झाली आहे, टिकणारा माल नाही, बिहारी येतात बाहेरनं फसवतात आपल्याला. तर असला माल घेऊ नका. 2 रुपये जास्त गेले तरी चालतंय, दुकानात जाऊन घ्या, पर असले घेऊ नका आणि फसवू नका अजिबात, हे तुम्हाला सांगतो मी. आता बघा, आता हे वरून कलर बघितल्यावर कोणी बी म्हणणार की घ्या चांगले तर घेऊ, परत कलरकडे नका जाऊ. त्याच्या आतल्या साईडला बघा, की कपडा दिसला ना असला तर घेऊच नका. आणि जर घ्यायचं जर असेल तर पत्तीनं थोडंसं फाडा, मध्ये का आहे बघा, आणि मग घ्या 100%. किती मिनटं झालं पुढे?
2.
2 मिनटं का? तर सांगणं एवढंच आहे की आता आम्ही फसलो तर तुम्ही फसू नये म्हणून मी सांगतोय. तर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा ही व्हिडिओ. ही प्रत्येक हा व्हिडिओ प्रत्येक माऊलीपाशी गेला पाहिजे, कारण त्यांनी फसू नये, कोणी फसला नाही पाहिजे, म्हणून हा व्हिडिओ शेअर करा, भरपूर शेअर करा, प्रत्येक घरामध्ये व्हिडिओ गेला पाहिजे. कारण कुणीच आता इथनं माझी बहीण किंवा माझा भाऊ फसू नये म्हणून ही मी तुम्हाला व्हिडिओ स्वतः मी फसलोय म्हणून मी तुम्हाला हा व्हिडिओ करून हे सुद्धा मी तुम्हाला दाखवतोय. तर खरंच अजून एक वार सांगतो की नवीन असाल तर सबस्क्राईब करा, असेच माझे तुम्हाला माहिती माहिती मिळणारे व्हिडिओ तुम्हाला मिळतात. सबस्क्राईब करा, शेअर करा, आपल्या शेतकऱ्याला सपोर्ट करा. किती मिनिटं झालं?